श्री स्वामी समर्थ. आज आहे बुधाष्टमी. बुधाष्टमी म्हणजे काय आणि बुधाष्टमीचे व्रत कसे केले जाते आणि का केले जाते याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. बुधवारी येणाऱ्या अष्टमी तिथीला बुधाष्टमी म्हणतात. बौद्धिक त्रास दूर होण्यासाठी श्रद्धापूर्वक बुधाष्टमी हे व्रत करतात. बुधाष्टमी व्रत हे विजय प्राप्त करून देणारे व्रत आहे. हे व्रत हे व्रत केल्याने मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते असे देखील म्हणतात. याने व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात, म्हणून त्याला नरकाचे भोग भोगावे लागत नाही. या दिवशी श्री विष्णू, श्री गणेश, भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पूजन करतात. या दिवशी बुद्धदेव आणि सूर्यदेवाची पूजा करण्याचे देखील विधान आहे. ज्याच्या कुंडलीत बुध कमजोर असतो त्यांनी हे व्रत करावे. या व्रताने विपदा टळते आणि जीवनात सकारात्मकता आणि सफलता प्राप्त होते. बुधाष्टमी व्रत हे विजय प्राप्त करून देणारे आहे. साहस आणि शौर्याची गरज असलेल्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी हे व्रत केलं जातं. या व्रताची ऊर्जा व्यक्तीला संकटांना सामोरा जाऊन विजय देण्यास मदत करते. या व्रतामुळे सकारात्मक फलप्राप्ती होते. वाईट कर्मांचे बंधन दूर होतात. या दिवशी लेखन कार्य, घरात वास्तुसंबंधित कार्य, शिल्पनिर्माण संबंधी काम, अस्त्र शस्त्र धारण करणारे काम आरंभ देखील यश प्रदान करणारे ठरतात. बुधाष्टमी पूजन विधी. हे व्रत करण्यापूर्वी आपल्या व्यवहारात सात्विकता आणि आध्यात्मिकता असावी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदी किंवा तलावावर आंघोळ करावी. शक्य नसल्यास घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल किंवा पवित्र नदीचे पाणी मिसळून घ्यावे. नित्य कार्य आटोपून पूजेचे संकल्प घ्यावं. पूजास्थळी एक पाण्याने भरलेलं कलश स्थापित करावा. कलशात पवित्र शुद्ध पाणी भरावे. बुधाष्टमीला बुधदेव व बुधग्रहाचे पूजन करावे. पूजा झाल्यावर बुधाष्टमी कथापाठ करावे आणि बुधाष्टमी कथापाठ केल्यामुळे फलदायी ठरते.
बुधाष्टमी व्रत करणाऱ्यांनी संपूर्ण दिवस मानसिक, वाचिक आणि आध्यात्मिक शुद्धीचे तसेच आत्मिक शुद्धीचे पालन करावे. देवासमोर धूप, दीप, पुष्प, गंध अर्पित करावे. देवाला पक्वान्न आणि सुके मेवे तसेच फळांचा नैवेद्य दाखवावा. पूजा अर्चना झाल्यावर बुध देवाला दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. श्री स्वामी समर्थ.